पंचगंगेने ओलांडली इशारा पातळी. कोल्हापूर रत्नागिरी रोडवर केरलीजवळ आले पुराचे पाणी, चार राज्यमार्ग बंद. कोल्हापूर रत्नागिरी रोडवर केरलीजवळ पाणी आल्याने एकेरी वाहतूक सुरू आहे. पाणी पातळीत वाढ झाल्यास वाहतूक बंद होण्याची शक्यता आहे. पंचगंगा नदीने चाळीस पॉईंट सहा फुटांची पातळी ओलांडल्याने कोल्हापूरकर धास्तावले आहेत. गेल्या दोन दिवसांपासून जिल्ह्यात जोरदार पाऊस कोसळत आहे. सोमवारी रात्रीपासून पावसाचा जोर वाढला असून रात्रभर एकसारखा पाऊस सुरू राहिला. मंगळवारी सकाळपासूनही पावसाने पुन्हा सुरुवात केली आहे. धरण क्षेत्रात चोवीस तासात सरासरी एकशे पन्नास मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाल्याने धरणातून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू आहे. जिल्ह्यातील एकशे एकोणचाळीस शाळा बंद. जिल्ह्यात अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे अनेक ठिकाणी रस्त्यावर पाणी आल्यामुळे वाहतुकीचे मार्ग बंद झाले आहेत. पूरपरिस्थितीमुळे भुदरगड तालुक्यातील नऊ, गगनबावडा सेहेचाळीस, करवीर पाच, पन्हाळा चौतीस, राधानगरी तीस व शाहूवाडी तालुक्यातील पंधरा अशा एकूण एकशे एकोणचाळीस शाळा आज दिनांक वीस ऑगस्ट रोजी बंद आहेत. याबाबत जिल्हा स्तरावरून वारंवार आढावा घेतला जात असल्याची माहिती जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षणाधिकारी डॉक्टर मीना शेंडकर यांनी दिली. सत्याचा साक्षीदार news network Kolhapur news नव्हे सत्याचे निर्भीड शस्त्र.